प्रकारचं टर्मिनल या ठिकाणी तयार झालं आहे आणि आज त्याचं लोकार्पण होत आहे. या टर्मिनलची विशेषता आपल्याला सांगितली, मोठं टर्मिनल आहे, भव्य आहे आणि विशेषतः आपल्या सगळ्यांकरता आनंदाची गोष्ट आहे की आपले प्रेरणास्त्रोत हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांचा भव्य पुतळा हा सुरुवातीला या टर्मिनलच्या बाहेर लावण्यात आला आहे. पुण्यात येणाऱ्या आणि पुण्यातून बाहेर जाणाऱ्या प्रत्येकाला या ठिकाणी छत्रपतींचं दर्शन घेऊनच पुढे जावं लागेल अशा प्रकारची सुंदर व्यवस्था केली आहे. माननीय मोदीजींनी देशभरामध्ये जे एअरपोर्ट्स तयार झाले त्यांच्या संदर्भात सांगितलं, एअरपोर्ट तयार होताना तिथली जी संस्कृती आहे, तिथली जे दैवत आहेत यांचा त्या ठिकाणी वावर आपल्याला दिसला पाहिजे, त्यांच्याकडनं आपल्याला प्रेरणा मिळाली पाहिजे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज बाहेर आहेत, आतमध्ये पांडुरंगाचं म्युरल त्या ठिकाणी श्री विठ्ठलाचं म्युरल आपल्याला पाहायला मिळतंय. आपला देशी खेळ असलेला मलखांब, त्या मलखांबाची एक प्रतिकृती दिसते. आपली आदिवासी संस्कृती त्या वारली पेंटिंग्स आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकूणच एअरपोर्टमध्ये आपल्या संस्कृतीला साजेसं अशा प्रकारचं वातावरण आहे आणि विशेषतः मोदीजींचा आग्रह असतो अशा प्रकारचं एअरपोर्ट किंवा रेल्वे स्टेशन जर तयार झालं तर त्या ठिकाणी स्थानीय प्रॉडक्ट्स जे आहेत त्या प्रॉडक्ट्सच्या विक्रीकरता व्यवस्था केली पाहिजे. तशा प्रकारची दुकानं देखील या ठिकाणी तयार करण्यात आली आहे की ज्यामध्ये स्थानीय उत्पादनांची विक्री ही करता येणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एक अतिशय परिपूर्ण अशा प्रकारचं हे टर्मिनल आपल्याला मिळालं आहे. आज <clears throat> मला या गोष्टीचाही आनंद आहे की अशाच प्रकारचं एक टर्मिनल कोल्हापूरला देखील त्याचं उद्घाटन होत आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय कोल्हापूरला त्या ठिकाणी आहेत. चंद्रकांत दादा ज्यावेळी पालकमंत्री होते त्यावेळी कोल्हापूरला आम्ही त्याला मान्यता दिली, त्याला निधी उपलब्ध करून दिला, केंद्र सरकारने निधी उपलब्ध करून दिला आणि त्यातनं कोल्हापूरला देखील एक अतिशय चांगलं टर्मिनल हे त्या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याही टर्मिनलमध्ये आपलं जे हिंदवी स्वराज्य होतं, जे मराठ्यांचं साम्राज्य होतं, त्या साम्राज्याला साजेसं अशा प्रकारचं टर्मिनल हे कोल्हापूरला देखील करण्यात आलं आहे. मी आमच्या भारतीय विमानपत्तन प्राधिकरण असेल, एअरपोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया, या सगळ्यांचं आणि एव्हिएशन विभागाचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय चांगले टर्मिनल हे महाराष्ट्रामध्ये दोन आपल्याला उपलब्ध करून दिले. मला या निमित्ताने सांगायचंय, माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात एव्हिएशन सेक्टरने एक मोठी भरारी घेतली आहे. दोन हजार चौदा पर्यंत आपल्याकडे चौऱ्याहत्तर एअरपोर्ट होते, आता देशामध्ये दीडशे एअरपोर्ट झाले आहेत. म्हणजे दुप्पट एअरपोर्ट हे दहा वर्षामध्ये माननीय मोदीजींनी केले. आणि एक जमाना होता की जेव्हा लोक म्हणायचे एअरपोर्ट केवळ श्रीमंतांकरताय, पण आता एअरपोर्ट सामान्य माणसाकरताय. सामान्य माणसाकरता उडान स्कीम तयार केली आहे, कमी पैशामध्ये लोकांना फिरता येतं. आणि एक एअरपोर्ट जेव्हा होतं त्यावेळी उद्योगाला त्याचा मोठा फायदा होतो. आज जॉब्स तयार करायचे असतील, नोकऱ्या तयार करायच्या असतील आणि उद्योगाला जर स्थैर्य द्यायचं असेल, उद्योग वाढ करायची असेल तर एअरपोर्ट अत्यंत महत्वाचा आहे. जिथे कनेक्टिव्हिटी आहे तिथे उद्योग आहे. आता उद्योग कनेक्टिव्हिटी पहिले पाहतात, एअरपोर्ट आहे की नाही पाहतात. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात हे जे एअरपोर्ट्स आहेत महाराष्ट्रामध्ये देखील, जे महाराष्ट्रातले जवळपास चौदा पंधरा आपल्याकडे एअरस्ट्रिप्स आहेत, एअरपोर्ट्स आहेत, या सगळ्यांना विकसित करण्याचा निर्णय माननीय शिंदे साहेबांनी, अजितदादांनी, आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलाय आणि त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे, जेणेकरून एक एअरपोर्टचं मोठं जाळं हे महाराष्ट्रामध्ये आपल्याला तयार करता येईल आणि एक मोठी कनेक्टिव्हिटी देखील तयार करता येईल. हे सगळं करत असताना एक गोष्ट अजून महत्वाची आहे. हे एअरपोर्ट झाल्यामुळे लोकांची सोय तर होणार आहे, पण त्याचवेळी पुणे हे एअरफोर्सचं एक महत्वाचं ठाणं असल्यामुळे या ठिकाणची जी एअरस्ट्रीप आहे ती आपल्याला परमनंट अवेलेबल होत नाही, अनेक वेळा बंद ठेवावी लागते.